उपस्थित सगळ्यांना नमस्कार. व्यासपीठावरील आजचे अध्यक्ष आणि माझे साहित्यिक मित्र एकनाथजी आव्हाड सर, विद्यापीठातले डॉक्टर संदीप साखरे सर आणि माझ्या चाळीस वर्षाच्या लेखन प्रवासातले लेखन सहप्रवासी आणि माझे मित्र आजचे प्रमुख अतिथी नागेश शेवळकर सर, वाचन साखळी समूहाच्या प्रतिभा लोखंडे मॅडम आणि सगळी कार्यकारिणी टीम यांच्या कार्याची झलक आपण पाहत आहोत गेल्या काही वेळापासून. आणि मागच्या वर्षीच्या कार्यक्रमातही मी प्रमुख अतिथी म्हणूनच उपस्थित होतो आणि आज यामध्ये वाचन यात्री पुरस्कार म्हणून माझी निवड केली. तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळ्यात मोठा आनंद मला मिळाला असेल तर एक वाचक होण्याचा. माझं स्वतःचं लेखन मी ज्या आवडीने करतो त्याहीपेक्षा काकणभर जास्त आवडीने मी इतरांचं लेखन वाचत असतो आणि त्यावर लेखन व्यक्त होत असतो. गेल्या पंचवीस वर्षापासून मी मराठवाड्यातील अनेक पेपर्समधून आणि आताही विविध नियतकालिकातून पुस्तक परिचय लेखन करत असतो. त्यामुळे वाचन साखळी समूहामध्ये आल्यावर मला अधिक उत्साहाने हे काम करता आलं आणि शंभर पुस्तकाचा परिचय लिहिल्यावर वाचनयात्री पुरस्कार आपल्याला सन्मानाने बहाल केला जातो हे मागच्या वर्षी पाहिल्यापासून मला दुप्पट जोर आला आणि या नव्या पिढीच्या सोबतच एक ज्येष्ठ वयाने असलेला सुद्धा मी या रेसमध्ये सामील झालो आणि या पुण्याच्या ठिकाणी होणाऱ्या या संमेलनामध्ये मला आज वाचनयात्री पुरस्कार सन्मानाने बहाल करण्यात आल्या माझ्या सगळ्या परिचित मान्यवरांच्या हस्ते, याचा मला खूप मोठा आनंद आहे. मित्र हो, ही पुस्तकं शंभर वाचली मी. हे लेखन करण्याला मला दोन वर्ष लागली. डिसेंबर बावीसमध्ये मी पहिला पुस्तक परिचय लिहिला आणि मधल्या काही काळामध्ये आता तुम्ही पाहता ज्येष्ठतेमुळे शारीरिक मर्यादा खूप येतात, ते मध्ये मध्ये काही थोडे थोडे करून पुस्तकं लिहिली जायची. पण पुण्याचा कार्यक्रम जाहीर झाला तसा टॉप गिअरमध्ये गाडी टाकली आणि शंभर शतक सेंचुरी मी मारली. तर या प्रकारामध्ये वाचनाचा जो आनंद घेता आला मला तो अद्वितीय असा आनंद आहे की खरंच माणसं जितकी माणसं तितकी प्रजाती तितकी प्रवृत्ती म्हणतात, तितके दृष्टिकोन पण असतात. हे मला लेखकांच्या लेखनातून, कवीच्या कवितेतून, आत्मचरित्रातील आत्मकथनातून अनेकांचे आयुष्य प्रवाह जाणून घेता आले, अनेकांचं आयुष्य कहाण्या जाणून घेता आल्या, कवितेतून सुखदुःखांचे भोग जाणून घेता आले आणि कथा कादंबऱ्यामधून विशाल असं जीवनदर्शन मला या पुस्तकाने घडवलं. ते एक छान पुस्तकावर छान लिहिणं काही विशेष कसरतीचं किंवा परिश्रमाचं काम नाही. जे आपल्याला त्यातून जाणवलं ते किती चांगलं आहे हा चांगल्या शब्दातला परिचय करून देणं हेच माझ्या पुस्तक परिचय लेखनाचं सूत्र आहे. मी परीक्षक वाचक असलो तरी समीक्षक अशा फुलपट्ट्या वगैरे न लावता एक आस्वादात्मक वाचक या भूमिकेतून मी कायम वावरत आलेलो आहे. तर या दृष्टिकोनाने मला खूप भरभरून या वाचनातून वाचन कमाई झाली. यामध्ये योगायोगाने शंभर पुस्तकामध्ये आपल्या एकनाथ आव्हाड सरांच्या खडखडता झरारता झरा या पुस्तकाचा परिचय मी लिहिला. प्रमुख अतिथी नागेश शेवाळकर सर यांच्या प्राचार्य राम शेवाळकर यांचा आज जन्मदिवस आहे, त्यांचं चरित्र नागेश शेवाळकर सरांनी लिहिलं आहे. ते राम शेवाळकर या पुस्तकाबद्दल मी लिहिलं. त्यांचा लाल दिमाग नावाचं बालसाहित्याचं पुस्तक आहे, त्यावरही मला लिहिता आलं. तर अशा आपल्या परि परिवारातीलच साहित्यिकांचं जसं लिहिलं त्याही पेक्षा जास्त नवोदितांच्या पुस्तकावर लिहिणं हे मी फार प्राधान्याचा विषय मानतो. आणि नवोदितांनी मोठ्या आशेने आणि आत्मविश्वासाने माझ्यावर विश्वास ठेवून मला पुस्तकं पाठवली आणि मला त्यांच्या पुस्तकावर लिहिता आलं. कारण त्यांच्या जे अभिप्रायपत्र मला नंतर आले ते इतके भारावून टाकणारे असतात की खरं आपण खूप चांगलं काम केलं आणि त्याचं श्रेय वाचन साखळी समूहाला या पुस्तक लेखन परिचय लेखन उपक्रमाला आहे. कारण पुस्तकं लिहिली जातात पण ती वाचकाला वाचकापर्यंत पोहोचवण्याचं सगळ्यात मोठं काम हे पुस्तक परिचय लेखन माध्यमातून केलं जातं. बेंबर सर आहेत, कुठे कदम सर आहेत, लटिंगे सर आहेत, हे फार मोठं काम करतायत. याची दखल येत्या पुढच्या काळामध्ये इतर अनेक लोक नक्कीच घेतील गौरवाने. एक चांगलं काम आपण करायचं असतं ही त्यांची भावना त्यांना त्यांची कीर्तीमध्ये भर घालणारी आहे असं मी एक वडीलधारा माणूस म्हणून त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद नक्कीच देतो. तर या बा शंभर पुस्तकामध्ये मला बालसाहित्याची पुस्तकं वाचायला मिळाली, कविता संग्रह, आत्मचरित्र, लेख संग्रह, कथासंग्रह आणि कादंबरी या विविध पुस्तकावर मी लिहिलं. आणि यापुढेही दोनशे पुस्तकांचं टार्गेट आहेच आहे नजरेसमोर. तर त्यामुळं हा वाचन यज्ञ अखंडपणे चालू राहणार आहे. आपण सर्वांनी आपल्या मित्रपरिवारातही जरूर सांगा की हे पुस्तक परिचय लेखन लेखन करणारे आहेत, तुम्ही पुस्तकं मला जरूर पाठवा. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज माझा खूप मोठा बहुमान आपण सगळ्यांनी केला आणि माझी ही वाचन यात्रा आणि लेखन यात्रा आपल्या सगळ्यांच्या बळावर अशीच चालू राहावी ही प्रार्थना. नमस्कार आणि धन्यवाद.